मित्रांनो, हा फोटो तुम्ही पाहिलात का? नसल पाहिला तर एकदा अवश्य झूम करून पहा. या फोटोमध्ये आपल्याला एक ट्रॅक्टर दिसतंय, पाठीमागं टायली जोडलेली आहे, ट्रॅक्टरला भगवे झेंडे लावलेले आहेत आणि हे ट्रॅक्टर निघाले मुंबईच्या दिशेनं. अर्थात मराठ्यांचं जे भगवं वादळ मुंबईच्या दिशेला जातंय तर त्याच मधलं असणारं हे एक ट्रॅक्टर आहे. आता तुम्ही म्हणाल यात काय नवल आहे? अगदी बरोबर आहे, यात नवलच आहे. तुम्ही पाठीमागं पाहताय टायली जोडलेली आहे आणि त्या टायलीच्या वर सोलार प्लेट फिट केलेले आहेत. मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं जात आहेत. एक काळ होता पूर्वी मराठी लढायला जात असताना सोबत 6 महिने पुरल इतकी शिदोरी घेऊन जात होते. म्हणजे पूर्वनियोजन अगदी परफेक्ट पूर्वी असायचं आणि हेच नियोजन आज मराठा बांधवांचं आपल्याला दिसताना पाहायला मिळतंय. मीठ मिरचीपासून हे नियोजन अगदी बारकाईनं केलेलं पाहायला मिळतंय. ट्रॅक्टरच्या वर सोलार प्लेट लावल्यात जेणेकरून मोबाईल किंवा इतरही कोणत्या गोष्टीला लाईट कमी पडू नये, मुक्काम कुठं असेल सांगता येणार नाही, आजूबाजूला प्रत्येक गोष्ट भेटलच असं सांगता येणार नाही आणि त्याच्यामुळं आता आरक्षण मिळवल्याशिवाय पाठीमागे यायचं नाही. या आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईकडं चाललेले हे मराठे आणि त्यांचे वारस खऱ्या अर्थानं शोभताना पाहायला मिळतात. वारीत निघालेली वाहने आणि केलेलं नियोजन पाहून अगदी मन थक्क होऊन जातं. अगदी गरम पाणी लागल, रात्री माळ रानावर इचू काट्यात झोपावं लागल आणि म्हणून लाईट लागल यासाठी ट्रॅक्टरवर सोलार बसवलेले आहे. गाड्यात पाण्याच्या टाक्या आहेत, गॅस आहे, शेगडी आहे, रगी शाली गोधड्यापासनं अगदी प्रत्येक गोष्टीचं परफेक्ट नियोजन आपल्याला पाहायला मिळतं. आणि याहूनही महत्त्वाचं ते म्हणजे मनात प्रचंड ऊर्जा घेऊन मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघाले. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याची उर्मी आहे, यातूनच लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे अशा घोषणा सुद्धा ऐकायला कानावरती पडतात. खरं तर हे परफेक्ट केलेलं मराठा बांधवांनी नियोजन नक्कीच सरकारला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करायला विसरू नका आणि अशाच लाईव्ह अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.